चला मग खायला कळण्याची भाकरी, दही, ठेचा आणि मुगाची उसळ. चला मित्र मैत्रिणींनो, आज आपण मुगाची उसळ आणि कळण्याची भाकरी, ठेचा याचं आपण जेवण बनवूया. आता थंडीचे दिवस सुरू झालेत ना, त्याच्यामुळे उडदाची भाकरी आणि ठेचा खूप छान राहील तब्येतीसाठी, आणि त्यासोबत भिजवलेल्या मुगाची उसळ. ठीक आहे, त्यासाठी आपण मसाले तयार करतोय. तीळ, धणे, जिरे आणि त्याच्यासाठी रस्सा बनवायला आपल्याला ही ग्रेव्ही बनवायसाठी लसण, आलं, मिरची, सांबार, टमाटर आणि कांदा. अगोदर आपण हे सर्व जिन्नस भाजून घेऊया. तीळ छान तडतड होईपर्यंत भाजायचे, म्हणजे त्याला धण्याला, तिळाला थोडा छान स्वाद येईल. खूप जास्त लाल पण नको आणि खूप खूप पांढरे पण नको. तडतडायला लागलं म्हणजे ते झालंच. तडतडल्यानंतर थोडंसं करायचं आणि बंद करायचं. आता झाले बघा. आता आपण याला बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढू. प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करू. दूर मिक्सरमधलं नाही, आल्याचा तुकडा आणि हे भाजलेलं सर्व जिन्नस. आता याला मिक्सरमध्ये बारीक करू. त्यामुळे कुकरमध्ये त्याची शिट्टी घेऊया. कुकरची शिट्टी काही दाखवायची गरज नाही.
तू बोलू नका.
आता त्याला त्या घ्यायच्या बघा.
जेव्हा ताट तयार होईल ना तेव्हा चेहरा. आता नाही झाला.
आता आपण रस्सा बनवूया. पहिले तेल, थोडं तेल तापू द्यायचं. टाकू
चाय.
तेल तापलं, जिरा मोहरी टाकू. जिरा मोहरी तडतडली की कांदा, कांदा थोडा गुलाबी रंगाचा होईपर्यंत हलवत राहा. आता गुलाबी रंगाचा झालाय. नंतर थोडी हळद, मिरची पावडर, मिरची कमी टाकू का, दोन हिरवी मिरची टाकलेली आपण पेस्टमध्ये, त्याच्यामुळे थोडासा काळा मसाला, थोडं पाणी टाकू. ग्रेव्ही छान शिजू द्यायची. थोडासा सांबार, त्यामध्ये हे उकडलेले मूग तीन शिट्ट्या घेतल्यात आपण. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. आता छान एक उकळी येऊ द्यायची. चला आता आपण ठेचा बनवूया, ते उकळत राहील. हिरवी मिरची धुवून घेतली, देठ काढलेत त्याचे, थोडी भाजून घेऊ. थोडं तेल टाकू. मिरची छान भाजून घ्यायची, त्याला थोडे असे छान चट्टे पट्टे पडल्यासारखे दिसते तेव्हा ती भाजली समजायची तडतडीपर्यंत.
पण ते खरंच तुझ्या घरात उलटी बाहेर.
आता आपली मिरची भाजल्या गेली, प्लेटमध्ये काढून घेऊ. थोडी थंड होऊ देऊ.
यामध्ये थोडा सांबार, थोडा लसूण, थोडे जिरे आणि मीठ. मीठ थोडंसं भाजीपेक्षा थोडं जास्त प्रमाणात, म्हणजे मीठ तिखट लागत नाही. थंड झालं आहे, आता आपण मिक्सरमध्ये याला बारीक करू. असे भाजलेले दाणे, शेंगदाणे टाकले, थोडं तिखट नाही लागणार. ठीक आहे, आता याला आपण बारीक करून घेऊ. डायरेक्ट डायरेक्ट असं जास्त नाही फिरवायचं, चालू थोडंसं चालू बंद चालू बंद, म्हणजे तो खूप बारीक असा नाही बनत, खलबत्त्यातल्यासारखा वाटल्यासारखा जाडा भरडा होतो. आपली भाजी तयार झाली. आता वरतून कच्चा थोडा सांबार टाकू. आता गॅस बंद करू. आपली भाजी तयार झाली रस्स्याची. आता बनवायला घेऊ आपण भाकरी. चला मैत्रिणींनो, आता आपण बनवूया कळण्याची भाकरी. मुगाची उसळ तयार आहे, ठेचा पण तयार आहे. पहिले या पिठामध्ये टाकू मीठ चवीसाठी. आता भाकरी मीठ मिक्स करायचं, सगळं एकत्र झालं पाहिजे. मिठामुळे चवीला भाकरी येत, चव येते. कळण्याची भाकरी म्हणजे एक किलो ज्वारी, तर त्याच्यात अर्धा किलो उडीद असं मिक्स करायचं आणि दळून आणलं हे पीठ. आता बनवू भाकरी. खूप पौष्टिक असते ही भाकरी. विशेष म्हणजे थंडीच्या दिवसात आपण उडदाचे लाडू बनवतो, त्याची ही भाकरी बनवली जाते पौष्टिक म्हणून. ज्यांना शुगर वगैरे आहे ते लाडू नाही खाऊ शकत ना, त्यांच्यासाठी ही उडदाची भाकरी.
भाकरी तुम्ही ठेशासोबत खूप छान लागते, दह्यासोबतही छान लागते. दुसरं म्हणजे तुम्ही दुधासोबत सुद्धा खाऊ शकता. प्रत्येकाची आपली आपली आवड, पण सगळ्यात जास्त ठेचा आणि दह्यासोबत छान लागते. आणि हे पीठ मळायला थोडं चिकट असल्यामुळे जड जातं. तुम्ही ही भाकरी लाटून पण घेऊ शकता, कारण याला चिकटपणा ऑलरेडी जास्त असतो उडदामुळे. नाही थापली तरी चालते, पोळीसारखी लाटून पण घेऊ शकता. बाजूला असं फाटू नये म्हणून हात लावला की फाटत नाही. इतर भाकरीपेक्षाही थोडी जाडीच ठेवावं लागते, कारण कडकपणा येतो मग तिला, जास्त पतली जर बनवली तर. पाण्याचा हात थोडासा, तोपर्यंत आपण दुसऱ्या भाकरीची तयारी करू. आता इकडे बघा, ही भाकरी आपली झाली एका साईडनं. आता परत दुसऱ्या साईडने छान एका बाजूने शेकून घ्यायची, म्हणजे त्याला छान कडकपणा येतो.
गोल आकार देण्यासाठी आपण असं हाताने पण, डाव्या हाताने पण असं बाजूने हात लावला ना तर गोल आकार येऊन जातो. झाली आपली कळण्याची भाकरी तयार. तर ताटात वाढू. गरमागरम भाकरी तयार. सोबत थोडं दही. त्याला ठेचा आणि त्यावर थोडंसं तेल. चला, आपली डिश तयार. खा, स्वस्थ रहा आणि मस्त रहा.